अरुंद रस्ता ठरतोय अपघाताला आमंत्रण. आगरदांडा मुरुड रस्त्यावर खोकरी नजीक एसटी पलटी, 11 विद्यार्थी जखमी. सकाळच्या वेळेत आगरदांडा ते मुरुड शालेय विद्यार्थ्यांना घेऊन येणाऱ्या एसटीला खोकरीजवळ अरुंद रस्त्यामुळे वळणावर समोरून भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनाला साईड देताना अपघात होऊन एसटी पलटी झाल्याने 11 विद्यार्थी जखमी झाले असून त्यांच्यावर मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. खोकरी ते आगरदांडा हा अरुंद रस्ता वारंवार अपघाताला आमंत्रण देत असल्याचे चित्र दिसून येत आहे. संबंधित बांधकाम खाते आता तरी याकडे लक्ष पुरवून ठोस उपाययोजना करेल काय, असा सूर जनमानसातून उमटत आहे. मुरुड आगाराची मुरुड आगरदांडा मुरुड MH 14 BT 1592 ही गाडी चालक संतोष शिकारे व वाहक समिधा मुकादम यांच्यासह शालेय विद्यार्थ्यांसह 15 प्रवासी घेऊन आगरदांडा येथून सकाळी 8 वाजता सुटून खोकरी जवळ वळणावर गाडी आली असता समोरून भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनाला साईड देताना पावसामुळे तसेच या ठिकाणी रस्त्याच्या कडेला पाण्याच्या पाईपलाईनच्या कामाची माती आल्याने अचानक घसरून एसटी पलटी झाली. गाडीमध्ये एकूण 15 जण होते. यात आगरदांडा येथून मुरुड शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना मुकामार लागला असून त्यांना तातडीने घटनास्थळावरून मुरुडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. सदर अपघाताची माहिती कळताच नायब तहसीलदार संजय तवर यांची टीम, नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष रहीम कबळे, आगरदांडा येथील शिवसेना तालुका प्रमुख ऋषिकांत डोंगरीकर, युसुफ अर्जबेगी, सामाजिक कार्यकर्ते साकिब गजगे, शाळेतील शिक्षक कर्मचारी तसेच पालकांनी ग्रामीण रुग्णालयात धाव घेऊन विद्यार्थ्यांना धीर दिला. मुरुड पोलीस व सहाय्यक वाहतूक निरीक्षक भोसले घटनास्थळी दाखल होऊन पुढील कारवाई सुरू करण्यात आली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.